ठाणे शहरातील पोस्ट ऑफिससह कोलशेत, बाळकुम, हिरानंदानी इस्टेट, ब्रह्मांड, नौपाडा, JK ग्राम, वर्तकनगर, वागळे इस्टेट इत्यादी पोस्ट ऑफिस संबंधित समस्या सोडवण्यासाठी आमदार संजय केळकर यांनी ठाणे पोस्ट सुप्रिटेंडंट समीर महाजन यांची बैठक घेऊन त्यांच्याशी चर्चा केली आहे. यावेळी सीताराम राणे, विकास पाटील, रविराज रेड्डी, हरीश पुणेकर, समीर नार्वेकर उपस्थित होते. ठाणे शहरात अनेक ठिकाणी पोस्ट ऑफिसचे कार्यालय आहेत. या पोस्ट ऑफिसमध्ये सतत ज्येष्ठ नागरिकांची आणि महिलांची ये जा असते. विविध प्रकारची छोटी मोठी कामं घेऊन आणि शासकीय योजनांचा लाभ घेण्याकरिता अनेकांना पोस्ट ऑफिसशी संपर्क साधावा लागतो. मात्र या ठिकाणी येणाऱ्या तांत्रिक अडचणी, त्याचबरोबर इतर समस्या लक्षात घेता आज आमदार संजय केळकर यांनी संबंधित पोस्ट विभागातील अधिकाऱ्यांची भेट घेतली आणि विविध समस्यांबाबत चर्चा केली.
आज पोस्ट ऑफिसचे वरिष्ठ अधिकारी यांच्याबरोबर आम्ही ठाणे शहरामधल्या निरनिराळ्या पोस्ट ऑफिसेसच्या संबंधामध्ये बैठक घेतली. एका बाजूला ठाणे शहराची लोकसंख्या प्रचंड वाढते आहे आणि दुसरीकडे पोस्ट ऑफिसची निरनिराळ्या ठिकाणी अवस्था जी आहे ती अतिशय फारच अडचणीची आहे. या कोलशेत भागामध्ये आम्ही पहिला त्यांना एक मुद्दा सुचवला की सँडोज बाग पोस्ट ऑफिस हे 50 वर्षापासून आहे. आता सँडोज कंपनी पण गेली, वस्ती तर नवीन आली, तर त्या ठिकाणचं नामकरण जे आहे ते कोलशेत पोस्ट ऑफिस म्हणून करावं. त्याच्यानंतर दुसरा मुद्दा होता बाळकुमच्या पोस्ट ऑफिसच्या संबंधामध्ये. त्यांना स्वतंत्र त्या ठिकाणी जागेची गरज आहे आणि शहर विकासशी बोलून अम्युनिटीच्या प्लॉटच्या माध्यमातून किंवा जागेच्या माध्यमातून त्यांना उपलब्ध करण्यासाठी आता पुढच्या काळामध्ये आम्ही पाठपुरावा करणार आहोत. खरं म्हणजे पोस्ट ऑफिस हा गरिबांचं ठिकाण आहे. म्हणजे गरीब माणसाला पोस्ट ऑफिसची पूर्वी तर खूपच गरज पडायची सगळ्यांनाच, परंतु पोस्ट ऑफिस जगली पाहिजेत, वाढली पाहिजेत, ती अद्ययावत झाली पाहिजेत, या भूमिकेतून आम्ही हा पाठपुरावा करतोय. वर्तक नगरला आज पोस्ट ऑफिसच शिल्लक नाही. वागळे इस्टेट भागामध्ये पोस्ट ऑफिसच नाही आहे. वागळे इस्टेटच्या लोकांना स्टेशनवर पोस्ट ऑफिससाठी यायला लागतं. हे अत्यंत महत्त्वाचा मुद्दा आहे की त्यांना कुठलंही पोस्ट ऑफिसचं काम पडलं थेट म्हणजे किती खर्च पडेल त्यांना रिक्षा किंवा बसने, आणि त्यामुळे वागळे इस्टेटला देखील पोस्ट ऑफिस स्वतंत्रपणे होणं गरजेचं आहे. त्यासंबंधीही माझी चर्चा झाली. आमच्या महापालिकेतल्या अधिकाऱ्यांशी, शासनाशी देखील काही वेळ पडेल तेव्हा त्यांच्याशी बोलून ही सगळी पोस्ट ऑफिसेस जी आहेत ती कशी अद्ययावत होतील याच्या दृष्टीने पुढच्या काळामध्ये आम्ही पूर्णपणे प्रयत्न करणार आहोत. अनेक विषय आहेत की जी पोस्ट ऑफिस डागडुजी करण्याकरता आवश्यक आहे, त्या ठिकाणची डागडुजी आवश्यक आहे, पण ही जगवण्याकरता, ही वाढवण्याकरता लोकांची एक महत्त्वाची ही एक गरज पोस्ट ऑफिस आहे. त्याच्यामुळे ती गरज पूर्ण करण्याकरता आम्ही याचा पाठपुरावा करणार आहोत आणि पुढच्या 2 वर्षामध्ये सबंध ठाणे शहर म्हणजे सर्व महापालिका क्षेत्रात ही पोस्ट ऑफिस जी आहेत ती अद्ययावतरित्या उपलब्ध करण्याचा आमचा संकल्प आहे.